रेल्वे स्टेशन भागात भुयारी रेल्वे पुलात साचलं पावसाचं पाणी, दुचाकी पाण्यातून जाईनात. पावसाचं पाणी दुचाकीच्या इंजिनमध्ये शिरत असल्यानं दुचाक्या पडतायत बंद, अपंगांचेही होत आहेत हाल. आज दिनांक 27 रोजी रविवारी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार मागील 3 दिवसांपासून जालन्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे पावसाचं पाणी आता थेट रेल्वे स्थानकाच्या बाजूला असलेल्या भुयारी रेल्वे पुलात शिरलं आहे. साचलेलं पाणी थेट कमरेपर्यंत जात असल्यानं दुचाकी चालकांचे हाल होत आहेत. या भुयारी मार्गातून जाताना दुचाकीच्या इंजिनमध्ये पाणी शिरत असल्यानं दुचाकी बंद पडत आहेत. या प्रकारामुळे दुचाकी चालकांचा हाल होत आहे, तर अपंगांना देखील या भुयारी मार्गातून त्रास सोसावा लागतोय. या भुयारी उड्डाणपुलातून जाण्यासाठी नागरिकांना तासन तास वाट बघावी लागते, मात्र अजूनही नागरिक त्रस्त आहेत. पाण्याची विल्हेवाट लावण्यासाठी बाजूला मोठा नाला बनवण्यात आला, मात्र भुयारी मार्ग खाली आहे आणि नाल्याची लेवल वरती असल्यानं नाल्याचा उपयोग होत नसून भुयारी मार्गामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचत आहे. त्यामुळे प्रशासनानं तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी होती आहे, पण त्यावर कायमस्वरूपी उपाय केले जात नाहीत. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे तात्काळ पाणी उपसण्याची यंत्रणा लावण्याची आणि भुयारी मार्गात जलनिस्सारणाची व्यवस्था सुधारण्याची मागणी केली आहे. Jalna भुयारी रेल्वे पुलात पावसाचं पाणी साचलंय. या भुयारी मार्गाशिवाय नागरिकांना दुसरा पर्यायी रस्ता नाहीये, त्यामुळे पाण्यातून जाणं हाच एकमेव मार्ग असल्यानं जोखीम स्वीकारून नागरिक पाण्यातून वाट शोधताना दिसतायत. अनेकांच्या तर दुचाकी आणि चारचाकी वाहन पाण्यातून जाईनात. पावसाचं पाणी दुचाकी आणि चारचाकीच्या इंजिनमध्ये शिरत असल्यानं वाहन बंद पडतायत. नागरिकांचे तर बेहाल होत आहेत, परंतु अपंगांचंही या भुयारी मार्गातून आपली रिक्षा ओढताना बेहाल होत असल्याचं दिसत आहे. काहींच्या दुचाकी आणि चारचाकी वाहन पाण्यातच बंद पडली आहे. नागरिकांचं तर नित्य नियमाचंच बनलंय. जालन्याच्या रेल्वे भुयारी मार्ग होण्यापूर्वी नागरिकांना रेल्वे ही Jalna स्टेशनला प्रवेश होईपर्यंत बराच वेळ थांबावं लागत असे. रेल्वे पटरी क्रॉस करण्यासाठी बराच वेळ जायचा. अखेर रेल्वे प्रशासनानं भुयारी मार्ग तयार केला, मात्र पाऊस पडला की भुयारी मार्गात पाणी साचतं, मार्गातून त्रास सोसावा लागतोय. या भुयारी उड्डाणपुलातून जाण्यासाठी नागरिकांना तासन तास वाट बघावी लागतीये. एखादा पाऊस पडला की भुयारी मार्गात पाणी साचतंय, परिणामी नाहक त्रासाला सामोरं जावं लागतंय. रेल्वे प्रशासन याकडे लक्ष देऊन नागरिकांची यापासून सुटका कधी करतील हेच आता बघायचंय. जालन्याहून सय्यद अफसर, पब्लिक ॲप, Jalna.
Sir, आता हमेशासाठी एकच झालंय, थोडा बी पाऊस पडला की पाऊस तुंबा, पाणी तुंबा लागलंय. मुलांची शाळेची मुलं येतात जातात, जायला रस्ता एक एक घंटा ट्रेनचं गेट बंद राहतं तिकडनं. आता वरतून पण येणं जाणं होतं, तर वरतून पण बंद करण्यात आलेलं आहे. आणि इंजिनियरने एवढं चुकीचं काम केलेलं आहे की म्हणजे थोडा पण पाऊस पडला की इथं पाणी 4-4 5-5 फूट पाणी तुंबा लागले आणि एवढं बोगस काम आहे.
तरी पब्लिकला यायला जायला एक एक दोन दोन घंटे वरतून गेट बंद असतं आणि यायला पण तकलीफ होते.
मागणी काय तुमची?
मागणी ती आहे तर बाबा प्रशासनानं थोडं लक्ष द्यावं इकडे. हमेशासाठी झालं नाही. थोडा पाऊस पडला तर पाणी तुम्हाला लागलं, एक एक दोन दोन घंटे थांबायला लागले. शाळेची मुलं, रिक्षा कुठून जाणार आहे? थोडं लक्ष, नाकाळजीपणा चालू आहे, थोडं लक्ष द्यायला पाहिजे ना. वरतून बी पाऊस पडला तर पटरीच्या वरतून बी खाली पाणी यायला लागलं, पुलाच्या खालीहून पण वरतून पण.
काय नाव?
ममता लक्ष्मण कायंदे, सोशल मीडिया पर.
अवघड आहे म्हणजे आम्ही जातो ना, गाड्या बंद पडतात आमच्या काय, आणि त्याच्यामुळे आता ते गाडी माझी बंद पडलेली, अर्ध्या तासापासून मी उभा आहे, अर्ध्या तासापासून उभा आहे मी इथं. कारण काय म्हणजे पुलाचं जे आहे ना, हे बरोबर पाणी काढलेलं नाही त्या लोकांनी, ऐकलं का? आणि हे रेल्वे प्रशासनाचं कसं आहे माहिती आहे का, हे चुकीचा मार्ग आहे हा. त्यांनी जे नाला आहे मोठा, त्याच्यामध्ये जे पाणी काढले त्या नाल्यामध्ये अगोदरच पाणी राहत आहे, अगोदर पाणी राहत आहे त्याच्यामध्ये, आणि हे पाणी जाऊ शकत नाही त्याच्यामध्ये, तर त्याच्यासाठी त्यांनी काही बंदोबस्त केलेला नाही.
आता रेल्वेने तर भुयारी मार्ग केलाय तुम्हाला इकडून तिकडे जाण्यासाठी.
अहो साहेब, तुम्हाला सांगतो मी, भुयारी मार्ग केला, तिथं कसं आहे, आमच्या गेटवर जे आहे ना इतका अडथळा निर्माण होत होता. कसा निर्माण होत होता की आमची मालगाडी आली, एक मालगाडी उभा राहिली तर कमीत कमी आम्हाला 1-2 तास आम्हाला तिथं थांबावं लागत होतं, थांबावं लागत होतं बरं का.
पर्याय व्यवस्था केली ना रेल्वेने?
हे पर्याय व्यवस्था केली, पण हे पाण्याचा बंदोबस्त काय आहे? पाण्याचा बंदोबस्त काय आहे? रेल्वेने काय केलं पाण्यासाठी आमच्या? हा,
आता काय मागणी आहे तुमची?
मागणी हे की आम्हाला बाबा हे व्यवस्थित पाणी काढून देणे आणि त्याच्यानंतर आमचा रस्ता साफ करून देणे, जे भुयारी मार्ग आहे ना हे व्यवस्थित काढून देणे आम्हाला.
तर ते किती तासापासून तुम्हाला हे आता
आता आम्हाला 1-1.5 तास झालाय मला हे इथं थांबलोय मी.
काय नाव तुमचं?
मी कर्नल भीमराव ससाने.